नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज मी चाललो आहे मुंबईला. आज तारीख आहे तारीख आहे आठ अकरा आठ नोव्हेंबर आहे आणि आज आत्ता वाजलेले आहे सव्वा सव्वा सात झालेले आहेत मित्रांनो, सव्वा सात झालेले आहेत. तर मी चाललो आहे आता मुंबईला. तुम्हाला माहितीच आहे मी गावी आलो होतो, भाचीचा बड्डे होता त्यासाठी मी आलेलो होतो गावी. तर आता मी मुंबईला चाललो आहे. तर आज आपण कोकण कन्या किंवा तुतारीने आज आपण निघू परत. तर बस आठ वाजता रिक्षा बोलवलेली आहे, आपण रिक्षाने आठ वाजता निघू इथून. आणि बस आता थोडं जेवण वगैरे घेतो आणि निघू आपण लगेच. तर आत्ता वाजलेले आहेत सात बावन्न झालेले आहे. आता बस पाच पाच दहा मिनटामध्ये येईल रिक्षा वगैरे. तर आपल्याला आता रिक्षातून जायचं आहे देवरुखला. तिथून बस असते रेल्वे स्टेशनसाठी, संगमेश्वर रेल्वे स्टेशनसाठी. तर ती आपल्याला बस पकडायची आहे नंतर. तर बस आता पाच दहा मिनटामध्ये येईल रिक्षा घेऊन. तर त्याच्यानंतर आपण निघू देवरुखला. देवरुखवरून आपल्याला पकडायची आहे संगमेश्वर रेल्वे स्टेशन बस पकडायची आहे. गर्दी थोडी कमी भेटू दे, कारण आज सीझन तर नाही आहे, पण बघू गर्दी कशी काय आहे ती. तर नमस्कार मित्रांनो, आता मी आहे देवरुखला, देवरुख बस डेपोला. आणि इथं आता लागलेली आहे देवरुख रेल्वे, देवरुखला म्हणजे देवरुखवरून लागलेली आहे रेल्वे स्टेशनला जाणारी बस. ही मला वाटतं आता पंधरा मिनटामध्ये सुटेल मला वाटतं. पावणे नऊ किंवा नऊला सुटते ही. आणि आता वाजलेले आहे साडेआठ वाजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता आपण देवरुखवरून सुटलेलो आहोत आणि आता वाजलेले आहेत नऊ सात झालेले आहेत. तर बस अर्ध्या तासामध्ये आपण पोहोचू वगैरे संगमेश्वर रेल्वे स्टेशनला. तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहे संगमेश्वर रेल्वे स्टेशनला. तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहे संगमेश्वर रेल्वे स्टेशनला. तिकीट काउंटर आहे संगमेश्वर रेल्वे स्टेशनचं. बस ट्रेन यायला अजून टाईम आहे. तर हे आहे संगमेश्वरचं रेल्वे स्टेशन.
तर मित्रांनो, हे नवीन रेल्वे स्टेशन बनून मला वाटते दोन तीन वर्ष झालेली आहेत. तर मित्रांनो, ट्रेन आलेली आहे.
गाडी जुळत नाही, दमली वाटतं गाडी. आज चढतो. या पहिला डबा आपला आहे काय?
आपल्याला ही ट्रेन पकडायची आहे मित्रांनो.
बसला तिला उठवायचा आता पर्याय नाही.
अरे हाय हाय हाय, कुठून बघूया आधी पण बसून घेऊया.
मी काही नाही.
गर्दी खूप आहे मित्रांनो, बघू शकता
जगह ये नहीं
खूप जास्त गर्दी आहे. ठीक आहे, पण उभं राहायला वगैरे भेटलं व्यवस्थित.
देखा कुछ मेरे को ये नहीं सोचती हूँ हम तो।
तर मित्रांनो, आता आपण ठाणा क्रॉस केलेला आहे आणि आता वाजलेले आहेत सहा तीन झालेले आहेत आणि आपण जस्ट आत्ताच ठाणा क्रॉस केलेला आहे. ठाण्याला बहु बहुतेकशी ट्रेन खाली झालेली आहे ठाण्याला मित्रांनो, बहुतेक खाली झालेली आहे, अर्धी खाली झालेली आहे. आणि मित्रांनो, वाजलेले आहे सहा बावीस झालेले आहेत. आपण एक्झॅक्ट साडेसहाला आपण पोहोचलेलो आहोत दादरला. बस आता माटुंगा क्रॉस केला, आता पाच चार पाच मिनिटात पोहोचेल दादरला. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे नालासोपाराला आणि आता वाजलेले आहे सात पन्नास झालेले आहेत. आता घरी जायला आपल्याला पंधरा मिनटं लागतील, म्हणजे ठीक आहे, आठ वाजेपर्यंत आपण पोहोचलेलो आहे नालासोपाराला. मित्रांनो, मी आता घरी पोहोचलेलो आहे आणि आत्ता वाजलेले आहेत आठ सात झालेले आहेत मित्रांनो, आणि मी आता जस्ट घरी पोहोचलो आहे. तर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक करा आणि भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.